इशू, काय करायले बाई?
कांदे खुरपायले.
कांदे खुरपायले? बापरे, इकडे बघ. इकडे बघ ना.
काय?
कशी खुरपायली बाई? किती खुरपवले त्या?
इतकं.
इतकं किती सांग की.
थोडं.
एवढं खुरपलं तू एकली ना?
खुरपायले काय?
बापरे. नकटी आहे का बाई तू?
हां.
झाला ना खुरपण?
नाही.
चल चल आता घरी जाऊ, झालंय आता. चल या आरो, चल रे, चल इशू, चल खुरपं घेऊन चल बाई, चल. तर मित्रांनो, आमच्या ईश्वरीला थोडं सपोर्ट करा मित्रांनो आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर बघा, आम्ही कांद्याच्या शेतामध्ये आलो होतो. ही ईश्वरी खुरपू लागली. चल बाई. दादा कसा खुरपायला बघ की. आरुष, कसा खुरपायला रे?
हं? असं.
असंच. इकडे बघ, वरी वरी बघ की. झालं का खुरपण तू?
नाही.
हां?
नाही.
इशूचं झालं ना बाई?
हं.
झालं. मग चला आपण घरी जाऊ का? हं? चला आपण घरी जाऊ. आपण जेवण करून नंतर येऊ मग बाया खुरपायला.
हं.
चल.
चालेल.
ए चल रे आरुष.